नमस्ते, हरिओम. चाळीशीनंतर करायचा योगाभ्यास भाग दुसरा याच्यामध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर चला योगाभ्यासाला सुरुवात करूया.
सुरुवातीला उभं राहून करूया. मध्ये थोडंसं अंतर घ्यायचंय. दोन्ही हात समोर, बोटांना पूर्ण ताण द्यायचा आहे, जवळ घ्यायचे. एक, दोन, तीन, चार आणि पाच. रिलॅक्स. मनगट फिरवायचंय. एक, दोन, तीन, चार, पाच. उलट दिशेने फिरवूया. एक, दोन, तीन, चार आणि पाच. आता कोपऱ्यातून खालीवर खांद्यावर ठेवायचे. एक, दोन, तीन, चार, पाच. खांद्यांमधून हात गोल फिरवायचे, कोपर एकमेकांना जोडून घ्यायचे, पूर्ण वर आणि खाली. एक, दोन, तीन, चार आणि पाच. उलट दिशेने. एक, दोन, तीन, चार आणि पाच. रिलॅक्स. आता पुढे मागे करायचे. एक, दोन, जेवढे मागे जातील जाऊ द्यायचे. तीन, चार, रिलॅक्स. आता श्वास घेत हात लांब करायचे आणि श्वास सोडत हात जवळ करून पाठीमध्ये थोडे काढायचे. श्वास घे, श्वास घ्यायचा, सोडा, घ्या, सोडा. अजून एकदा करूया. श्वास घ्या, सोडा, रिलॅक्स. दोन्ही पायांमध्ये अंतर घ्यायचे, जेवढं शक्य होईल तेवढं. पाय थोडेसे बाहेरच्या बाजूने फिरवून घ्यायचे. तोल सांभाळा. गुडघ्यामध्ये पाय वाकवायचे, हाताचा नमस्कार, मान सरळ, पाठ सरळ, शोल्डर रिलॅक्स मध्ये आणि फक्त खालीवर करायचे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. रिलॅक्स. आता एका बाजूला एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, जेवढं शक्य होईल तेवढे, सात, आठ, नऊ, दहा. रिलॅक्स. दोन्ही पाय जवळ. पायांची मजबूती वाढायला मदत होणार आहे. याच्या पुढचे व्यायाम आता आपण खाली बसून करणार आहोत. तर बद्ध कोणापासून आपण सुरुवात करूया. दोन्ही पाय जोडून घ्यायचे, पायांचे तळवे शरीराजवळ घ्यायचे आणि हाताच्या बोटांनी पायाची बोट पकडायची. शोल्डर रिलॅक्स, पाठ सरळ. तर गुडघे आपल्याला वर आणि खाली करायचे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. रिलॅक्स. आता दोन्ही पाय समोर घ्यायचे, हाताची बोटे एकमेकांमध्ये गुंतवा आणि आता आपल्याला असं गोल फिरवाय फिरायचे पाच वेळा सरळ आणि पाच वेळा उलट दिशेने. जेवढं पुढे वाकता येईल तेवढे वाकायचे, जेवढं मागे वाकता येईल तेवढं वाकायचे. पुढे वाकताना श्वास सोडायचा आहे, मागे येताना श्वास घ्यायचा आहे. ह्या ह्या पायापासून दुसऱ्या पायापर्यंत, परत मागे. एक, दोन, तीन, चार, पाच. आता उलट दिशेने करूया. एक, दोन, तीन, चार आणि रिलॅक्स. पूर्ण शरीराला व्यायाम होतो. आता वज्रासनामध्ये बसायचंय. एक पाय दुमडून घेतला, दुसरा पण पाय दुमडून घेतला. अंगठे जुळवून घ्यायचे आणि टाचा एकमेकांपासून लांब ठेवून मध्ये बसायचं आहे. शोल्डर रिलॅक्स, सरळ, हात कमरेवर. आता ह्याच्यामध्ये आपल्याला उठायचं आणि बसायचं एवढंच करायचं. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. रिलॅक्स. मांडी, पोटरी, पाय ह्याच्यामधली ताकद वाढायला ह्याच्यामुळे मदत होते. आता आपण मार्जरी आसन करणार आहोत. दोन्ही हात समोर, पाय मागे, खांद्यांच्या बरोबर खाली हात असले पाहिजे आणि कमरेच्या बरोबर खाली गुडघे. आता श्वास सोडा, पाठीला बाक द्यायचा आणि पाय अशी बाहेर आणायची आणि श्वास घेताना पाठीला आतल्या बाजूने बाक द्यायचा आणि मान वर घ्यायची. म्हणजे पाठीच्या कण्याची अशी वर खाली वर खाली लाटांसारखी हालचाल झाली पाहिजे. पाठीचा कणा लवचिक व्हायला याच्यामुळे मदत होते. श्वास सोडा.
एक घ्या,
दोन, श्वास सोडत,
तीन, श्वास घेत,
चार, श्वास सोडत,
पाच,
श्वास घेत, सहा, श्वास सोडत,
सहा,
श्वास घेत, आठ,
श्वास सोडा, नऊ,
श्वास घेत, दहा आणि रिलॅक्स. परत वज्रासनामध्ये बसायचे. आता संपूर्ण शरीर रिलॅक्स करण्यासाठी आपण बालासन करणार आहोत. दोन्ही हात हळूहळू हळूहळू पुढे न्यायचे, श्वास सोडत, श्वास सोडत दोन्ही हात हळूहळू हळूहळू पुढे न्यायचे, जेवढं शक्य होईल तेवढं. पोटावर जास्त दाब येत असेल तर गुडघ्यांमध्ये थोडे अंतर घ्या. दोन्ही हात समोर, जेवढे ताणता येतील तेवढे ताणायचे आणि कपाळ जमिनीवर.
संथ श्वसन, श्वास पूर्ण सोडा, घ्या, सोडा. श्वास सोडताना प्रत्येक शरीराचा प्रत्येक अवयव रिलॅक्स करायचा. श्वास घ्या, सोडा, घ्या,
सोडा. रिलॅक्स. हळू मान वर घ्यायचे आणि हात शरीराजवळ आणा. वज्रासन सोडायचे. साधी मांडी घालूया. आता एवढा योगाभ्यास केलाय तर शेवटी थोडे श्वसनाचा व्यायाम सुद्धा करूया. दीर्घ श्वसन करूया. कधी पण योगाभ्यास झाल्यावरती आपण श्वसनाचे व्यायाम केले तर त्याचा जास्त फायदा होतो, कारण आपलं ब्लड सर्क्युलेशन वाढलेलं असतं आणि मग त्यात आपण जर श्वासाचे व्यायाम केले तर अजून आपल्या शरीरातली ऑक्सिजनची लेवल पण वाढते आणि प्रत्येक भागाला ऑक्सिजनचा पुरवठा होतो. शोल्डर रिलॅक्स, हाताची ध्यान मुद्रा, मनगट गुडघ्यावर, पाठ सरळ, पोटात मध्ये घ्यायचे, मान सरळ, हळूहळू श्वास सोडा, घ्या, सोडा. श्वास सोडताना पोट आतमध्ये गेलं पाहिजे आणि श्वास घेताना पोट बाहेर आलं पाहिजे. श्वास घ्या, सोडा. नाकाने श्वास घ्यायचा आणि नाकानेच सोडायचा आहे. घ्या, सोडा. सोडताना एकदम हळूहळू घ्यायचंय, सोडायचंय. शेवटचं एकदा करूया. श्वास घ्या, सावकाश सोडा. शरीराचं वय जसं वाढणार आहे तसं शरीर थकणारच आहे, पण मन आणि शरीर आपल्याला ताजंतवानं ठेवायचं आहे. त्याच्यासाठी हे हा जो योगाभ्यास मी सांगते तो तुम्ही रोज करायला पाहिजे. रोज केला तर पंधरा वीस दिवसामध्येच तुम्हाला तुमच्या शरीरामध्ये, मनामध्ये फरक दिसून येईल. तर भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत योगा करत राहा. धन्यवाद.